नमस्कार मित्रांनो, मनस्पर्शीय कथा या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, माझी तुमच्याशी कळकळीची विनंती आहे की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला लवकरात लवकर 1000 सबस्क्रायबरचा टप्पा हा पार करायचा आहे. तुमच्यातील बरेच लोक आपल्या कथा पाहता पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही करत, त्यामुळे मला कथा बनवायला प्रेरणा नाही भेटत आणि त्यामुळे मला कथेचे पुढील भाग बनवण्यास खूपच त्रास होतो. मी रोज कथेचे भाग टाकते पण तरीसुद्धा आपल्या चॅनलचीही ग्रोथ होत नाही आहे. तर मी तुम्हा सर्वांना ही विनंती करते की तुम्ही जितकेही जण हा व्हिडिओ पाहत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं यामध्ये एक रुपया वाया जाणार नाही, फक्त तुम्हाला एक सबस्क्राईब करायचे आहे आणि बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या चॅनलवर पुढील येणारी कथेचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. फक्त माझे
भाग 23. मागील भागात आपण पाहिले, राजवीरचे डोळे हे झोपेतून उघडतात. राजवीर हा आपला हात गालावून फिरवतो तेव्हा त्याला भास आपल्या हातावर रक्त दिसत होतं. त्याचं मानसिक संतुलन बिघडल्यामुळे त्याला असे भास होत असतात. त्याला आपल्या दोन्ही हातावर रक्ताची डागं दिसत असतात. तर तो धावतच वॉशरूममध्ये जातो आणि आपले हात धुवायला लागतो. तरी देखील ते डाग काही करून जात नसतात. तरी देखील ते डाग काही करून जात नसतात. तो ओरडतच हॉलकडे जात असताना तो शिड्यावरून खाली कोसळतो आणि सरिता आणि राजीव हे त्याला सावरायला जातात. राजवीर मोठ्या मोठ्याने ओरडायला लागतो. तेवढ्या मोठ्याने ओरडत असतो की असं वाटत असतं की त्याच्या गळ्यातून सर्व नसा बाहेर येणार आहे. तो ओरडून त्याच्या आईबाबाला बोलत असतो, आई बाबा, माझ्याकडून करणचा खून झाला आहे. अरे त्या करणची काय चुकी होती? मी त्याला का मारले? बाबा, त्यामुळेच तर जान्हवी माझ्याशी लांब राहते, त्यामुळेच तर ती माझ्यावर रागवली आहे. बाबा, हे बघा ना, माझ्या हातावर करणच्या रक्ताचे डाग आहेत. हे बघ आई. त्याचं असं वर्तन पाहून सरिता देखील रडायला लागते. तर राजू देशमुख हे आता रागात आलेले असतात. ते रागातच राजवीरच्या कानाखाली एक चापट मारतात. त्या चापटीचा आवाज एवढा असतो की तो पूर्ण बंगल्यामध्ये गुंजतो आणि राजवीर हा त्या चापटीमुळे जाग्यावर बेशुद्ध पडतो. सरिता ही रडतच राजवीरला उठवण्याचा प्रयत्न करते आणि राजू देशमुख हे तिथून निघून जातात. आता पुढे सकाळची वेळ. राजवीर हा झोपेतून उठूनच घराच्या बाहेर पडतो. तो आज देखील बिना चपलीचा बाहेर पडला होता. तो रस्त्याने भटकायला लागतो आणि भटकता भटकता तो त्याच मंदिरात जातो जिकडे तो काल होता आणि तिकडे जाऊन तो देवाला आपले हात जोडून प्रार्थना करतो, देवा प्लीज, माझ्याकडून करणचा खून होऊन खूप मोठी चुकी झाली आहे. मला अशी शिक्षा नको देऊ, मला माफ कर. जान्हवीला पण मला माफ करायला भाग पाड. हे बोलत असताना त्याच्या डोळ्यातून पाणी येतं आणि तो त्या गोष्टीचा पश्चाताप करत असतो की का त्याने जान्हवीच्या भावाचा खून केला. तिकडे देशपांडे यांच्या घरी विमला ही जान्हवीच्या डोक्याची मसाज करत असते. जान्हवी विमलाला म्हणते, आई बस झालं, तुमचे देखील आता हात दुखत असतील. तुम्ही मला शर्मिंदा करत आहात माझ्या डोक्याची मसाज करून. त्यावर विमला जान्हवीला म्हणते, यामध्ये शर्मिंदा होण्याची काय गरज आहे? हे बघ, तुझे केस किती घाण झाले आहे. तू थोडी तरी लक्ष देते का तुझ्या केसांकडे? जान्हवी, हो आई, देत तर असते मी लक्ष. त्यावर विमला, तर विमला जान्हवीला म्हणते, गब्बस, कशावर ध्यान नाही तुझे, स्वतःची काळजी घेत जा, खाण्यापिण्यावर ध्यान देत, सकाळी सर्वात आधी उठून काम करायला लागते. मी काय म्हणते, ऑफिसला जाणं पण आता सोडून टाक. घरामध्ये असं पण मी एकटी खूपच बोर होते. त्यावर जानवी उत्तर देते, ठीक आहे, मी नाही जाणार ऑफिसला.
त्यावर
असे बोलून ती विमलाचे हात डोक्यावरून काढते आणि म्हणते, आता बस झालं, आता माझी बारी, मी तुमच्या डोक्याची मसाज करेल. ते बोलून ती पटकन उभी राहते आणि विमला यांच्या डोक्याची मसाज करायला लागते. रात्रीची वेळ. राजवीर अजून देखील त्याच मंदिरात होता. तो एका झाडाखाली बसलेला होता. तेवढ्यात तिकडे एक वयस्कर म्हातारी येते आणि राजवीरला अशा अवस्थेत पाहून त्याच्याकडे जाते आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवते. तिचा हात राजवीरच्या खांद्यावर स्पर्श होताच राजवीर देखील मान वर करून तिला पाहत असतो. ती आजी त्याच्या बाजूला बसते आणि त्याला बोलते, बाळा, तुझे नाव राजवीर आहे ना? यावर राजवीर त्या आजीला म्हणतो, हो, तुम्हाला कसे माहिती? त्यावर ती आजी राजवीरला म्हणते, मला सर्व माहिती आहे तुझ्याबद्दल. मी या मंदिरातच असते. तू दररोज या मंदिरात येतो आणि रडत असतो. मी तुझे निरीक्षण केलेले आहे. असे बोलून ती आजी आपल्या पिशवीमधून प्रसाद काढते आणि त्या प्रसादावर कसला तरी मंत्र बोलून फूक मारून राजवीरला खायला देते. राजवीर देखील तो प्रसाद खातो. ती आजी राजवीरच्या डोक्यावर हात ठेवत आशीर्वाद देते आणि म्हणते, बाळा, तू काळजी करू नको. तुला जे पाहिजे आहे त्यासाठी मी देखील देवाला प्रार्थना करेल. पण तुझ्याकडून एक खूपच मोठी चूक झाली आहे आणि आता तुला तुझ्या चुकीचा पश्चाताप देखील झाला आहे. हे बघ बाळा, तुला काही लोक तुझ्या त्याच जीवनाकडे परतण्याचा प्रयत्न करतील. ती शहान शौकत, तोच पैसा. असे बोलून ती आजी तिकडून उठते आणि निघायला जाते. राजवीर हा तिला म्हणतो, आजी, तुम्ही अजून माझ्याबद्दल काही सांगा ना. त्यावर ती आजी म्हणते, मला माफ कर बाळा, पण आता मला निघायला लागेल, माझा आता वेळ झाला आहे. असे बोलून ती आजी तिकडून निघून जाते आणि राजवीर हा तिला एकटक पाहत असतो. देशपांडे यांच्या घरी कुणाल हा ऑफिसवरून घरी येतो. तो आपल्या रूममध्ये जातो आणि सरळ जाऊन जान्हवीला एक घट्ट मिठी मारतो. जान्हवी देखील लाजायला लागते. जान्हवी आणि कुणाल हे दोघे एकमेकांकडे टक बघायला लागतात. जान्हवी आपले डोळे बंद करते आणि कुणाल हा आता तिला किस करायला जाणारच होता, तेवढ्यात त्याचे लक्ष भिंतीवर असलेल्या कवितेच्या फोटोकडे जाते आणि तो पटकनच जान्हवीशी लांब होतो. जान्हवी देखील आपले डोळे उघडते. कुणाल हा तिला म्हणतो, हे काय जान्हवी, मी कविताचा फोटो हा भिंतीवरून काढून कपाटामध्ये ठेवला होता, तर तू हा फोटो परत का भिंतीवर लावला? त्यावर जान्हवी हा कुणालचा हात पकडते आणि त्याला म्हणते, हे बघा, मला माहीत आहे तुम्ही हा फोटो माझ्यासाठी कपाटामध्ये ठेवला होता. तुम्हाला वाटले की मला हा फोटो बघून खूप वाईट वाटेल, पण तसं नाही, त्यासाठीच मी हा फोटो परत भिंतीवर लावला. टीनाला वाईट वाटले असते जर तिने आपल्या आईचा फोटो कपाटामध्ये पाहिला असता तर. तुम्ही काळजी करू नका, मला देखील या फोटोचा काहीच प्रॉब्लेम नाही. पटकन तुम्ही फ्रेश होऊन या, असे बोलून जानवी ही कुणालला धक्का मारत वॉशरूममध्ये फ्रेश होण्यासाठी पाठवते. देशमुख यांच्या घरी सरिता देखील राजवीरमुळे चिंतेत असते. तेवढ्या तिच्या रूममध्ये राजवीर येतो आणि तो सरिताच्या बाजूला जाऊन बसतो आणि तिला रडतच म्हणतो, आई, तुम्ही मला लहानपणापासूनच शिस्त का नाही लावली? तुम्ही मला कधीच मारले नाही. मी किती बेशिस्त वागलो तरी जेव्हा देखील मी कोणत्या गोष्टीवर हात ठेवला ती मला दिली आहे तुम्ही. तुम्ही का मला वाईट काय बरोबर यामधला फरकच नाही सांगितला? मी किती वाईट कामे करत होतो लहानपणी, तुम्हाला आठवतं टॉमी? यावर सरिता म्हणते, हो माहीत आहे, तुझा कुत्रा ना? त्यावर राजवीर म्हणतो, हो, जेव्हा त्याने माझी फेवरेट बॉल कुरतडून काढली होती तेव्हा मी त्याला रागातच एका गोणीमध्ये बांधून दगडाने मारले होते आणि त्यामध्ये तो तडफडत मेला होता. तेव्हा देखील तुम्ही मला काहीच बोलले नव्हते. आणि जेव्हा मी 18 वर्षाचा होतो आणि बाबांनी मला बड्डेच्या दिवशी नवीन गाडी गिफ्ट केली होती तेव्हा मी त्या गाडीने एका बाईचा ॲक्सिडेंट केला होता आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये ती बाई जागेवरच मरण पावली होती. तेव्हा देखील तुम्ही मला वाचवले होते. हे सर्व काही पैसे भरून तो गुन्हा ड्रायव्हरवर टाकला होता. तुम्ही का असे केलं आई बाबा? जर मला त्या दिवशीच त्या सर्व गोष्टींची सजा भेटली असती तर मी आत्तापर्यंत किती बदललो असतो. पण आता खूप झालं. आता मी तुझ्या म्हणण्यावर नाही चालणार आणि कोकणामध्ये नाही येणार. मी तिकडे जाईल जिथे मला शांती भेटेल आणि बाबांच्या इलेक्शनमध्ये देखील दखल नाही देणार. आता खूप झालं. मी तुमच्यावर अजून परेशानी नाही आणणार. आई, आता मला तिकडे जाऊ द्या जिथे मला जायचं आहे. मला नाही पाहिजे ही शान शौकत, हा बंगला, ह्या गाड्या. मला या सर्वांपासून दूर जायचे आहे. माझा आता दम घुटत आहे. राजवीरचे असे बोलणे ऐकून सरिता रडायला लागते आणि आपले डोळे पुसत म्हणते, हे काय बोलत आहे राजवीर तू? यावर राजवीर तिला उत्तर देतो, आई, मला घराच्या भिंतींवर रक्त दिसतं या मासूम लोकांच्या, ज्या लोकांचा आपल्यामुळे खून झाला आहे. आई, मला त्या लोकांचे ओरडायचे आवाज येतात आणि कधी कधी तर ते लोक माझ्या डोळ्यासमोर दिसत असतात आणि मला बघून हसत असतात. करण हा मला नेहमी या घरामध्ये फिरताना दिसत असतो आणि कधी कधी माझ्यासमोर येऊन हसायला लागतो. असे बोलून तो रडायला लागतो आणि रडत म्हणतो, आई, मला जाऊ दे, आता बस झालं. असे बोलून तो रडतच घराच्या बाहेर निघत असतो आणि सरिता देखील रडतच त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण तो थांबत नाही आणि सरिता ही मोठ्या मोठ्याने रडायला लागते. थोड्याच वेळात राजीव देशमुख घरी परततात. हे घरी आल्यावर सरिताला खूपच चिंतेत पाहतात आणि त्यांच्या डोक्यावर हात ठेवून म्हणतात, सरिता, काय झालं, कसला विचार करत आहे? एवढ्यात सरिता ही राजीव देशमुख यांना सांगते, राजवीर हा आता आपल्यासोबत नाही राहणार. त्याने हा निर्णय घेतला आहे. त्याला यापासून खूपच लांब जायचं आहे. हे ऐकताच राजीव देशमुख खूपच शॉक असतात. दुसऱ्या दिवशी सकाळी जानवी सकाळीच आपल्या आईच्या घरी येते. ती दार उघडताच मीराबाई तिला पाहताच खूप खुश होतात आणि जानवी सरळ जाऊन मीराबाई यांच्या गळ्यात पडते. ते दोघे देखील नाश्ता करायला बसतात. मीराबाई यांनी खास जानवीसाठी शिरा बनवला होता. ते दोघे नाश्ता करत असताना जानवी आपल्या पर्समधून पैसे काढून मीराबाई यांना द्यायला हात पुढे करते.
ते पैसे पाहताच मीराबाई हरबळतात आणि तिला म्हणतात, हे काय आहे जान्हवी? त्यावर जान्हवी म्हणते, आई काळजी करू नको, हे पैसे माझ्या स्वतःच्या पगारीतील आहे. त्यावर मीराबाई जान्हवीला म्हणते, जान्हवी बाळा, मी हे पैसे नाही घेऊ शकत, तू आता त्या घरामधली झाली आहे. त्यावर जान्हवी म्हणते, मग काय झालं, मी आता परकी झाली आहे का तुझ्यासाठी? त्यावर मीराबाई हसायला लागतात आणि तिला म्हणतात, तसं नाही, पण कुणाल काय विचार करेल? यावर जान्हवी म्हणते, मला सांगितलं आहे. त्यावर मीराबाई तिला म्हणतात, जान्हवी, कुणाल किती दिवस आमच्या जिम्मेदारीचं ओझं आपल्या डोक्यावर घेईल? जान्हवी, हा एक रिवाज आहे समाजाचा. त्यावर जान्हवी चिडते, हा कसला रिवाज आहे आई, या सर्व फालतू गोष्टी आहेत. आणि जान्हवी ते पैसे जबरदस्तीच मीराबाई यांच्या हातात देते. देशमुख यांच्या घरी सरिता देशमुख ही खूपच चिंतेत असते. ती राजवीरच्या निर्णयाने खूपच दुःखी असते. तिच्या मनात जान्हवीबद्दल खूपच राग असतो. रागातच आपले दात खात स्वतःशीच म्हणते, जान्हवी, मी तुला सोडणार नाही. तुझ्यामुळे माझ्या मुलाचे असे हाल झाले आहे. मी तुझ्या सुखी संसारामध्ये आग लावणार. असे बोलून सरिता ही आपला फोन घेते आणि एक नवीन सिम त्यामध्ये टाकून विमला म्हणजे जान्हवीची सासू यांना फोन लावते. विमला ह्या त्यांच्या फोनवर अननोन नंबर पाहतात आणि थोड्या अरबळतात. फोन उचलता सरिता तिकडून त्यांना म्हणते, नमस्कार, तुम्ही विमला देशपांडे बोलत आहात का? त्यावर विमला प्रश्नात पडते आणि उत्तर देते, हो, मी विमला देशपांडे बोलत आहे, पण तुम्ही कोण बोलत आहात? पण माझ्याशी काय काम आहे? यावर सरिता हे आपले नाव नाही सांगत. ती म्हणते, मी तुमची एक सखी बोलत आहे आणि मला तुम्हाला काही अत्यंत महत्त्वाचं सांगायचं आहे तुमच्या सुनेबद्दल म्हणजे जान्हवीबद्दल. सरिता सर्व काही विमलाला सांगते की राजवीर देशमुख याने जान्हवीच्या भावाचा खून केला आहे आणि तो जान्हवीच्या पाठी लागला होता. हे सर्व गोष्ट मला माहीत आहे की जान्हवीने तुमच्याशी गुपित ठेवले असणार. सरिता पुढे अजून बोलते. ती म्हणते की जेव्हा जान्हवीचे आणि तुमच्या मुलाचे लग्न होणार होते, लग्नाच्या 4 तासा अगोदर पहिलेच जान्हवी ही राजवीरसोबत एका बंद पडलेल्या घरामध्ये होती. सरिताचं हे सर्व बोलणं ऐकताच विमलाच्या पायाखालची जमीन सरकते. तिला विश्वासच नाही होत की जान्हवीने एवढे मोठे गुपित त्यांच्यापासून लपवले आहे. सरिता फोन कट करून मोठ्या मोठ्याने हसायला लागते आणि हसत म्हणते, आता जान्हवी तुझी बारी आहे. जान्हवीला या सर्वांबद्दल भनक देखील नसते. ती मस्तपैकी आपल्या आईसोबत गप्पा मारत वेळ घालवत असते. तिला माहीत देखील नव्हतं की आता तिच्यावर किती मोठं संकट येणार आहे. संध्याकाळची वेळ. जान्हवी ही आपल्या घरी जायला निघते. घराच्या लिव्हिंग हॉलमध्ये सर्वजण बसलेले असतात. विनम्र, कुणाल आणि विमला. विमलाने सर्वांना तिकडे बोलावले होते. ती खूपच रागात होती. कुणाल तिला म्हणतो, आई काय झालं आहे, का आम्हाला बोलवलं आहे? त्यावर विमला कुणालला म्हणते, थोडासा थांब, कळेलच तुला, जान्हवीला येऊ दे. थोड्याच वेळात जान्हवीही आपल्या घरी परतते. ती घरात येते तेव्हा सर्वांना हॉलमध्ये बसलेले पाहते. विमला तिला रागातच पाहत असतात आणि तिच्याकडे जातात आणि तिचा हात पकडून सोफ्यावर बसवतात. कुणाल हा विमलाला म्हणतो, हा काय प्रकार आहे? त्यावर विमला कुणालवर देखील रागवते आणि म्हणते, तू शांत बस आता. जे जे काय होईल ते फक्त जान्हवी आणि माझ्यामध्येच असेल. तुम्ही दोघेही गप्प बसून ऐका. जान्हवीला खूपच टेन्शन आले होते विमलाच्या अशा वर्तनामुळे. विमला या रागातच जान्हवीला म्हणतात, जान्हवी, तुझं सर्व काही सत्य माझ्यासमोर आलेलं आहे. आता मी तुला प्रश्न विचारेल, त्याचं सरळ सरळ उत्तर दे. कोणतीही गोष्ट फिरवू नको. तुझ्या भावाचा मृत्यू हा आजारपणाने नाही तर तुझ्या भावाचा खून झाला होता आणि तो खून राजवीर देशमुख यानेच केला होता. हे सर्व काही मीडियामध्ये बातम्या पसरत होत्या त्या तुमच्याबद्दलच होत्या. हे सर्व ऐकताच कुणाल आणि विनम्र यांना धक्का बसतो. कुणाल म्हणतो, काय? त्यावर विमला म्हणते, हो कुणाल, ते खरंच आहे. खोटं वाटतंय तर जान्हवीला विचार. विमला पुढे बोलते, आणि जो राजवीर देशमुख आहे तो तुझ्या पाठी लागला होता, त्यामुळेच तुम्ही सर्व ते शहर सोडून इकडे राहायला आले. आणि हा, जेव्हा लग्नाच्या दिवशी लग्न लागणार होते तेव्हा राजीव देशमुखने 4 तास अगोदर तुला अगवा केलं होतं आणि तो तुला एका बंद खोलीत घेऊन गेला होता. काय माहीत त्याने तुझ्या इज्जतीवर. हे बोलत असताना मध्येच कुणाल हा ओरडतो आणि म्हणतो, आई, काहीही बोलू नको. जान्हवी देखील उठून विनम्र यांच्याकडे जाते आणि म्हणते, बाबा, हे खरं आहे की त्याने मला लग्नाच्या 4 तासा अगोदर अगवा केलं होतं, पण त्याने मला हातसुद्धा नाही लावला. मी खरं बोलत आहे. यावर विमला हे तिला म्हणते, जान्हवी, खरं आणि हे तुझ्या तोंडातून शोभत नाही. तुम्ही आम्हाला खूप मोठा धोका दिला आहे आणि आतापासून तू मला आई नाही म्हणायचे, कळलं? जान्हवी खूपच रडायला लागते. कुणाल देखील खूपच चिंतेत येतो आणि ते सर्वजण आपापल्या रूममध्ये निघून जातात आणि जान्हवी ही जागेवर रडत उभी असते. कुणालने देखील तिला बोलणे बंद केले होते आणि तो देखील आपल्या अंगणात बसून रडत होता. त्याला ही गोष्ट सहनच नव्हती होत की राजवीरने जान्हवीला 4 तासा अगोदर अगवा केलं होतं. जान्हवी देखील आपल्या रूमच्या बाल्कनीमध्ये उभे राहून कुणालला रडताना पाहत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी संग्राम हा त्या मंदिरात जातो जिकडे राजवीरने राहायला सुरुवात केली होती. संग्राम हा लांबूनच राजवीरला पाहतो. राजवीर हा मंदिरामध्ये झाडू मारत असतो. संग्राम हा राजवीरकडे जातो आणि राजवीरला गळे भेटतो आणि रडत म्हणतो, राजवीर साहेब, मला तुम्हाला या अवस्थेमध्ये पाहून खूपच वाईट वाटत आहे. मी देखील निर्णय घेतला आहे की मी देखील तुमच्यासोबतच या मंदिरात राहणार. त्यावर राजवीर संग्रामला म्हणतो, हे काय बोलत आहेस संग्राम? त्यावर संग्राम म्हणतो, हो साहेब, तुम्ही बरोबर ऐकलं. जिथे तुम्ही तिथेच मी. असे बोलून संग्राम हा पुन्हा एकदा राजवीरला गळे भेटतो. जान्हवी हे आपल्या ऑफिसमध्ये काम करत असते. ती खूपच चिंतेत असते. तिचं कामात देखील मन लागत नसतं. तिचे काय, विनम्र आणि कुणालचं देखील अशीच अवस्था असते. जान्हवी ही कामावरून लवकर निघून आपल्या आईच्या घरी जाते. ती घरी पोहोचताच सरळ आपल्या रूममध्ये जाते. मीराबाई या तिला असं घाईघाई पाहून तिच्या पाठी जातात. जान्हवी आपल्या बेडवर अस्वस्थपणे बसलेली असते. मीराबाई तिला असं पाहून तिच्याकडे जातात आणि तिला विचारतात, जान्हवी काय झालं? त्यावर जान्हवी मीराबाई यांना म्हणते, आई तुला जेव्हा माहितीच होतं की हे सत्य कोणापासून कधी लपणार नाही आणि ते एक ना एक दिवशी त्यांच्यासमोर येऊन उभंच राहील, तेच झालं आहे. त्यांना सर्व काही माहीत पडलं, करणबद्दल आणि राजवीरबद्दल देखील. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.